हॅलो फ्रेंड्स, सर्वप्रथम तुम्हाला वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी वटपौर्णिमा तुम्हाला सुख, समृद्ध आणि आरोग्य संपन्न जाऊ दे. तर आज आपण वटपौर्णिमेविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया की वटपौर्णिमा का साजरी केली जाते किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कुठली साडी घातली पाहिजे, कोणत्या रंगाची साडी नेसली पाहिजे, त्याचा पूजाविधी कसा केला पाहिजे, तसेच नववधू जी असते ना तिची जी पहिली वटपौर्णिमा असते ती कशी साजरी केली पाहिजे याविषयी थोडं जाणून घेऊया. तर फ्रेंड, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमा ह्या सणाला खूप मोठे महत्त्व आहे. तर ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून ओळखला जातो किंवा त्या दिवशी आपण वटपौर्णिमा म्हणून साजरा करतो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे असं म्हणतात. तसेच धनधान्य, मूल्यबाळ, संसाराचा विस्तार होऊ दे, भरभराट येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूनेच वृक्षाची पूजा करण्याची कल्पना आली असावी असे वाटते. वटपौर्णिमेच्या व्रताला लागणारे साहित्य म्हणजे हळद, कुंकू, धूप, दीप, उदबत्ती, निरांजन, 5 प्रकारची फळं, फुले, दिवा ठेवण्यासाठी रोवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला कलश, पंचामृत, हिरव्या बांगड्या. तर वटपौर्णिमेची पूजाविधी आपण कशी करू शकतो तर ते आपण बघूया. तर सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना करावी, तुळशीचे पूजन करावे, वडाच्या झाडाजवळ एकत्र व्हावं, वट सावित्री व्रताचा संकल्प करावा, षोडशोपचार पद्धतीने वडाची पूजा करावी. 2 विड्याची पानं घ्यावी, त्यावरती पैसा ठेवावा, त्यावरती सुपारी ठेवावी. सुपारी हे गणपतीचं प्रतिरूप असल्यामुळे आपण सुपारी ठेवत असतो. प्रथम त्यावरती फुलाने पाणी शिंपडावं, त्यावरती हळद कुंकू लावावं आणि त्यानंतर आपण दिवा लावावा. आता गणपतीचे पूजन झाल्यानंतर आपण सती मातेची सुद्धा पूजा करायची असते. तर या ठिकाणी मूर्ती नसल्यामुळे आपण इथे सुपारी सुद्धा ठेवू शकतो किंवा 5 खडे आणून तिला पार्वतीचं रूप देऊन ती देखील आपण पूजा करू शकतो. तर याची सुद्धा आपण हळद कुंकू लावून अक्षता वाहून पूजा करायची आहे. धूप दीप लावावा, अगरबत्ती लावावी आणि पूजा करावी. तर हळद कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार ते देवीला अर्पण करावे. वडाला हळद कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. धागा बांधून 7 फेऱ्या मारून प्रार्थना करावी की माझ्या पती परमेश्वराला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे. आता इथे आपण वटपौर्णिमेची आरती म्हणावी आणि व्रताचा संकल्प सोडून प्रार्थना करावी. पंचामृताचं नैवेद्य दाखवावं. यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दान दक्षिणा द्यावी. पूजेनंतर महिला एकमेकींना आंब्याचे वाण देतात. 5 सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. भक्तिभावाने नमस्कार करावा. नवविवाहित स्त्री असेल, त्यांची जर पहिलीच वटपौर्णिमा असेल तर त्यांनी सुद्धा 5 किंवा 11 सुवासिनींची ओटी भरावी, त्यांना हळद कुंकू लावावे, त्यांना वाण द्यावे. अशा प्रकारे ही पूजा केली जाते. नवविवाहिता जोडप्यांनी सोबतच ही वटपौर्णिमा साजरी करावी अशी पद्धत आहे. तसेच वडाच्या वृक्षाला प्रार्थना करावी की आपल्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे. वटपौर्णिमेविषयी एक पौराणिक कथा देखील आहे बरं का.
तर ती अशी आहे की अनेक वर्षापूर्वी भद्र देशामध्ये अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिला आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराशी निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या द्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलामध्ये राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला होता. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. ती म्हणाली की सत्यवानाशीच मी विवाह करेल. पण जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवासुद्धा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसांवरती येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जेव्हा जंगलामध्ये लाकडे तोडण्यासाठी निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवरती पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्री परत जाण्यासाठी सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्री खूप हुशार मुलगी होती. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला एक पुत्र व्हावा असे देखील तिने वर मागितला. यमराजाने तथास्तु म्हटलं. आता यमराजाने गफलतीने तथास्तु तर म्हटलं होतं, म्हणून त्याला हे वचनबद्ध राहावं लागलं. मग त्याला त्याच्या वचनाची आठवण झाली आणि सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले होते. म्हणूनच ज्येष्ठ महिन्यामध्ये पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात
आणि असे व्रत आपण देखील करून आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या पती परमेश्वराला दीर्घ आयुष्य लाभू दे अशी प्रार्थना करतात.
बरं, आता हा उपवास कसा करतात? प्रत्येकाच्या घरी एक वेगळी पद्धत असते बघा. त्यामुळेच व्रत करणाऱ्यांनी आपल्या घरामध्ये ज्या पद्धती आहेत, ज्या चालीरीती आहेत त्यानुसारच उपवास करावा. उगाचच कोणाचा ऐकून तसा उपवास आपल्या पाठी लावून घेऊ नये. काही ठिकाणी कसं असतं की दिवसभर उपवास करतात, उपवास दुसऱ्या दिवशी सोडतात. काही ठिकाणी एक टाईम जेवण करून उपवास सोडतात. तर व्रत करणाऱ्यांनी दिवसभर उपवास करून फळांचे सेवन करावे असं देखील म्हटलं जातं. तर त्या त्या पद्धतीनुसारच आपण हा उपवास करायचा आहे. काही जण हा उपवास त्या दिवशी रात्री मुहूर्ताप्रमाणे सोडतात, पण बऱ्याच महिला या दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा नित्यकर्म आटपून आंघोळ करून देवाची पूजा करतात. देवाला दही आणि भाताचा नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. बरं, आता वटपौर्णिमेचा आपण शुभ मुहूर्त जाणून घेऊया. तर हिंदू पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 10 जून 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता म्हणजेच 11:35 वाजता सुरू होईल आणि 11 जून 2025 रोजी दुपारी 1:13 वाजता समाप्त होणार आहे. त्यामुळेच वटसावित्री पूजन हे 10 जून रोजी ठेवले आहे.
तर आता आपण जाणून घेऊया की साडीचा रंग कोणता असावा. तुम्ही जी साडी घालणार असाल ना त्याचा रंग हा सौभाग्यवर्धकच असावा. जसं की लाल, पिवळा, हिरवा अशा रंगाच्या साड्या आपण त्या दिवशी नेसायच्या आहेत. त्या अगदी सौभाग्याचाच कलर असल्यामुळे त्या साड्या नेसाव्यात. काळा, गडद निळा, तपकिरी रंग नक्कीच टाळा. लाल, गुलाबी, पिवळा, केशरी, हिरवा हे कुठलेही कलर तुम्ही वापरू शकतात, ते कलर शुभ मानले जातात. तसंच तुम्ही ज्या बांगड्या घालणार आहात त्याचा रंग देखील लाल, पिवळा किंवा हिरवा असायला पाहिजे. टिकली देखील तुम्ही लालच लावायला पाहिजे. तुम्हाला जर शक्य असल्यास तुम्ही मेहंदी देखील काढू शकता. मेहंदी काढणं तर सौभाग्याचं लेणं आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही झाडाचीच पूजा केली पाहिजे, कारण की ह्या व्रताला झाडाचेच फार महत्त्व आहे. काही बायका बघा झाडाची फांदी घरी आणतात, ती तोडतात, ती लावतात कुंडीमध्ये, त्याची पूजा करतात. तर प्लीज फांदीची अजिबात तोडू नका, झाडाचं संरक्षण करा, झाडाच्या फांद्या अजिबात तोडू नका आणि झाडांचं नुकसान करू नका. तर फ्रेंड्स, यावर्षी नक्की संकल्प करा की काही झालं तरी मी हे व्रत वडाच्या झाडाला धागा गुंडाळून करणार आहे, अजिबात फांदी वगैरे तोडणार नाही. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा संकल्प कसा वाटला किंवा तुम्ही हा संकल्प करणार आहे की नाही. तुमचा फीडबॅक द्यायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. आणि हो, चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा बरं का. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.